नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी कल्पना मराठी सुगरणमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर चला आज आपण कारळ्याची चविष्ट चटणी बनवूया. चटणी बनवायला खूप सोपी आहे, झटपट बनते आणि खूप कमी सामग्री लागते. घरामध्ये असणाऱ्या साहित्यामध्येच ही चटणी आपल्याला सहज बनवता येते. थंडीच्या दिवसामध्ये ही चटणी खाल्लेली खूप आपल्या शरीराला चांगली पण असते आणि खायला पण खूप टेस्टी लागते. तुम्ही चपाती, पुरी, भाकरी याबरोबर ही चटणी खाऊन पहा, एकच नंबर लागते. मला तर ही चटणी गरमागरम टम फुगलेल्या पुरीबरोबर खायला खूप आवडते. तर चला मग चटणी कशी बनवायची पाहूया. तर कारळ्याची चटणी बनवायला सर्वात प्रथम आपल्याला कारळे लागणार आहेत. तर या ठिकाणी मी एक वाटी कारळे घेतलेत, याची भरपूर चटणी बनते. तर हे कारळे पहा असे काळ्या रंगाचे असतात. तर हे मी किराणा मालाच्या दुकानातून विकत आणलेत. कुठल्याही किराणा मालाच्या दुकानात हे कारळे सहज विकत मिळतात. तर या कारळ्यांना आपण घरी आणलं की यांना आधी स्वच्छ साफ करून घ्यायचं, कारण यामध्ये छोटे छोटे मातीचे खडे असतात, त्यामुळे यांना चांगलं चाळून म्हणा, पाखडून म्हणा साफ करून घ्यायचं. नाहीतर अशीच डायरेक्ट चटणी बनवली तर मग ती खायला कचकच लागते. तर येथे पहा, कारळे चाळण्याकरता मी बारीक छिद्राची चाळणी घेतली. कारळे आकाराने बारीक असतात, त्यामुळे बारीक छिद्राची चाळणी घ्यायची, म्हणजे मातीचे खडे ॲटोमॅटिक या चाळणीतून खाली गळले जातात, कारळेवरती शिल्लक राहतात. आणि कारळे विकत घेताना हातामध्ये घेऊन एकदम असे पाहून घ्यायचे, जडसर फुगलेले कारळे विकत घ्यायचे. खूप चपटे असे सहज फुगले की उडणारे कारळे आपल्याला विकत घ्यायचे नाही आहेत. तसे जाडसर फुगलेले वजनदार कारळे विकत आणायचे, म्हणजे त्याची चटणी खायला चवदार लागते. आता या ठिकाणी पहा, जे असे बारीक बारीक हलके कारळे होते ते पण चाळणीतून खाली गळलेत आणि मातीचे छोटे छोटे कण पण या परातीत गळलेले तुम्हाला दिसत असतील. तर दोन टप्प्यात मी आता हे कारळे थोडे थोडे चाळून घेते. तर या ठिकाणी माझ्याकडे चाळणी छोटी होती, त्यामुळे मी दोन टप्प्यात चाळून घेते. तुमच्याकडे मोठी चाळणी असेल तर त्यांनी तुम्ही एकदम चाळून घेऊ शकता. तर चला आता हे चाळलेले कारळे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि राहिलेले पण कारळे अशाच प्रकारे चाळून घेते. तर हे पहा, आता तोपर्यंत मी गॅसवर एक जाड बुडाची कढई गरम करायला ठेवलेली आहे. कारळे आपल्याला भाजून घ्यायचेत आणि बारीक गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आहे. आता सर्व कारळे चाळून झालेत. हे पहा, चांगलं यांना स्वच्छ साफ करून घेतले. हवं तर तुम्ही यांना परातीमध्ये, ताटामध्ये घेऊन पाखडून पण घेऊ शकता.
आता हे पहा, ही जाडबुडाची कढई गरम झालेली आहे, गॅस बारीक आहे. तर बारीक गॅसवर आपल्याला एक चार ते पाच मिनिट या कारळ्यांना छान असा खमंग सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं. कारळे भाजायला जास्त वेळ लागत नाही, बारीक गॅसवर एक पाचच मिनिटात भाजले जातात. तर हे पायांना सारखं हलवत मी भाजून घेते. कारळे भाजले की चटचट आवाज यायला लागतो आणि असे वरती उडल्या जातात, आपण तीळ भाजतो त्याप्रमाणे, आणि छान खमंग सुगंध सुटतो. यावरून तुम्ही ओळखू शकता की कारळे मस्त भाजलेत. आता गॅस बंद करूया आणि हे कारळे एका ताटामध्ये काढून घेऊया थंड होण्याकरता. तर एका परातीत मी यांना काढून घेतले. एक दोनच मिनिटात हे कारळे थंड होतात. कारळे भाजले की छान असे फुलल्या जातात आणि मस्त असे कुरकुरीत बनतात. आता हे थंड झालेत, मी मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये हे कारळे घालूया आणि यांना आधी थोडंसं मिक्सरला फिरून घेऊया. तर चला मी यांना हलकंसं फिरून घेतलंय, खूप जास्त बारीक करायचं नाहीये. हे पहा, आता यामध्ये भरपूर लसूण घालायचा आहे. तर मी दोन कांड्या लसूण घातलाय. लसणामुळं या चटणीला खूप छान चव येते. आणि एक मोठा चमचा लाल मिरची पावडर, तुम्ही वाळलेल्या लाल मिरच्या घातल्या तरी चालेल, परंतु त्यांना थोडं बारीक व्हायला वेळ लागतो, त्यामुळं मी या ठिकाणी लाल मिरची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ घातले. पुन्हा एकदा याला फिरून घेतले म्हणजे सर्व जिन्नस एकजीव मिक्स होतात. खूप जास्त हिला बारीक करायचं नाहीये, म्हणजे अगदी पावडर फॉर्मसारखं. हे पहा, अशी थोडीशी ओबडधोबडच हिला आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं, म्हणजे अशी चटणी खायला खूपच टेस्टी लागते. आता मी ही सर्व चटणी प्लेटमध्ये काढून घेते. तर पहा, इतकी सारी चटणी तयार झालेली आहे. तर ही चटणी तुम्ही स्वच्छ कोरड्या बरणीमध्ये, डब्यामध्ये भरून ठेवा, महिनाभर अगदी व्यवस्थित राहते. आणि एक महिनाभर पुरेल एवढीच चटणी बनवा, म्हणजे तिची टेस्ट महिनाभर टिकून राहते. आता ही चटणी कशी खायची ते पण मी तुम्हाला दाखवते. ज्यावेळेस तुम्हाला चटणी खायची त्यावेळेस बरणीतनं थोडीशी चटणी वाटीत काढून घ्यायची, त्यामध्ये तेल घालायचं, म्हणजे सर्व चटणी तेलामध्ये व्यवस्थित भिजल्या जाईल इतपत तेल घालायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं. पाच मिनिट या चटणीला असंच तेलामध्ये भिजू द्यायचं आणि मग तुम्ही ही चटणी जेवणासोबत खाऊन पहा. भाकरीबरोबर खा, बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर किंवा गरम गरम चपाती असेल तर त्याबरोबर तर खूपच अप्रतिम लागते. सकाळी सकाळी नाश्त्याला तुम्ही गरमागरम चपाती आणि ही चटणी खाऊन पहा, खूप आवडेल तुम्हाला. आणि पुरीबरोबर पण खूप अप्रतिम लागते. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि मराठी सुगरणला सबस्क्राईब करा.
आणि माझ्यासारखी ही चटणी बनवून खाऊन नक्की पहा. आपल्या शरीराला ही चटणी खूपच पौष्टिक आणि हेल्दी आहे. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.